नमस्कार मित्रांनो, तुम्ही कोणत्याही मार्गाने गेलात तरी सत्याला फार महत्त्व आहे. सत्वगुण सोन्यासारखे घासून पारखून पाहावे लागते. सत्याची नेहमी परीक्षा घेतली जाते. सत्याची परीक्षा देणारेही नेहमी तयार असतात. एक काळ होता जेव्हा माणसाचं खरंपण सोन्यासारखं जपलं जायचं, तेव्हा शब्द पाळला जायचा आणि सत्याला सर्वोच्च मान दिला जायचा. ही गोष्ट मधल्या काळातली एका साध्या पण थोर माणसाची, शंकररावाची. शंकरराव एका छोट्या खेडेगावात राहणारा भात पिकवणारा शेतकरी. छोट्याशा घरात साधी माणसं, साधे कपडे व उच्च विचारांची मंडळी. त्यांची आई नेहमी सांगते, खरे बोलून मोकळे व्हा. कधी काय बोलले हे लक्षात ठेवावे लागत नाही. खरे बोलण्याचे असे फायदे ऐकत शंकरराव वर्गात सुविचार लिहायचे, नेहमी खरे बोला. काही लोकांनी त्यांना सत्यमेव जयतेचा धडाही शिकवला. आईची शिकवण शंकररावांनी आत्मसात केली. ते खरं बोलतात म्हणून त्यांना गावात ठराविक कार्यक्रमातच बोलावले जाते. सोन्यासारखं संसार करताना त्यांनी सत्याचे भांडवल जमवले व गरिबी त्याच्या प्रामाणिकपणाचे प्रमाणपत्र त्यांना जोडण्यात आले. दरवर्षी भाताचे पीक आल्यावर प्रामाणिकपणे सर्वांना खर्च सांगणाऱ्या शंकररावांना व्यापारी फसवत. खर्चाचे पैसे देऊन वरती थोडी रक्कम देत. दरवर्षी भाताचे पीक आल्यावर गावात जत्रा भरते. शेतकरी जत्रेत आपले पीक व्यापाऱ्यांना विकून दिवाळी साजरी करतात व पुन्हा पुढच्या तयारीला लागतात. ह्या वर्षी जत्रा जवळ आली, पण पीक कमी आले. उसने, बियाणे व मजुरीचे पैसे कसे काढावे हे शंकररावांना समजत नव्हते. जत्रेच्या दिवशी पीक विकणाऱ्यांची मोठी गर्दी होऊ लागली. लांब लांबचे मोठमोठे व्यापारी जमू लागले. एका मोठ्या व्यापाऱ्याकडे शंकरराव भात विकण्यास आला. चंदू सेठ नावाचा हा व्यापारी शंकररावांना विचारू लागला, काय आणले? किती पोते आहेत? माझा गडी बाहेर गेला आहे. शंकरराव बोलले, भात आहे. सेठ, मी उतरू का? चंदू सेठ म्हणाले, थांब, मी पाहतो. असे बोलून चंदू सेठ बैलगाडीवर चढले व त्यांनी सर्व पोत्यांची पाहणी केली. नंतर त्यांनी भाव ठरवले. शंकररावाचे सर्व भाताचे पोते उतरवून झाले. शंकररावाला ते बोलले, काय शंकरराव, ह्यावेळी पोती कमी आणली, गरिबीतच दिवस काढणार काय? शंकरराव बोलले, शेठ, निसर्गाच्या व नशिबाच्या पुढे कोणाचं काही चालतं का? ठीक आहे, काही मदत लागली तर बोल. चंदूशेठच्या बोलण्याकडे शंकररावांनी मान हलवली व बैलगाडी घरच्या दिशेने घेऊन निघाले. खरंच पैशाची गरज होती, पण मदत मागणे म्हणजे नवीन कर्ज. सावकार, व्यापारी हे मदत म्हणून काहीतरी देतात व आपल्या उपकाराखाली दाबून ठेवतात, हे शंकररावांना नको होतं. म्हणून ते कोणासमोर हात पसरवत नव्हते. पुढे चालता चालता वाटेत त्याला एक माणूस भेटला. त्याने चंदूशेठची महागडी घडी हरवल्याची बातमी दिली व म्हणाला, ज्या कोणाला ती घडी भेटेल त्याचे नशीब उघडेल, तो खूप श्रीमंत होईल. तो माणूस म्हणाला, शंकरराव, तुम्हीही शोधा, कदाचित तुमचे नशीब उघडेल. शंकरराव म्हणाले, आमच्या नशिबात असे काही नाही. ते दोघे हसत हसत आपल्या वाटेला निघाले. शंकरराव घरी आले. गाडीला जुंपलेली बैल काढली व मागे जाऊन गाडी साफ करायला घेतली, तर त्यांना गाडीत काही चमकदार वस्तू दिसली. ते उचलून पाहिले तर ती घड्याळ होती. हे साधं घड्याळ नव्हतं, फार महागडं घड्याळ. कदाचित चंदूशेठचे घड्याळ असावे, कारण तेच भाताचे पोते पाहण्यासाठी गाडीवर चढले होते तेव्हा पडले असावे. घडी निरखून पाहिल्यावर समजले, घडीचे पट्टे सोन्याचे असून हिऱ्याने सजवले आहेत. त्या माणसाने खरं सांगितले होते. या घड्याळाने शंकररावांचे नशीब बदलण्याची क्षमता आहे. शंकरराव मनात म्हणाला, हे नशिबाने मिळाले, आपली गरज व गरिबी संपेल. मोह कोणाला सुटला आहे? पोट भरले असले तरी भजीच्या किंवा वड्याच्या खमंग वासाने एक तरी भजी किंवा वडा खाण्याची इच्छा होतेच. मित्रांनो, जर तुम्हाला अशी महागडी वस्तू सापडली तर तुम्ही काय कराल? गरज असतानाही तुम्ही ते परत दिलं असतं का? आजचा प्रश्न फक्त शंकररावाबद्दल नाही, हा प्रश्न आपल्या प्रत्येकाच्या अंतरात्म्याला आहे. शंकरराव मनावर ताबा मिळवत गुरुचे स्मरण करून मनातच बोलला, स्वतःच्या कष्टाची भाकरीच गोड लागते, दुसऱ्यांना लुबाडणाऱ्यांची झोप उडून जाते. दिवस रात्र मनात एक भीती मागे लागलेली असते. शंकरराव शांत होऊन झोपण्यापूर्वी एक अध्याय वाचायला घेतला. त्यात राजा हरिश्चंद्राची गोष्ट होती. सत्यासाठी त्याने आपलं राज्य सोडलं, पत्नी पोरांपासून दूर गेला, पण खोटं नाही बोलला. हेच विचार घेऊन शंकरराव झोपी गेले. पहाटे उठल्यावर शंकरराव विचार करू लागले, चंदू सेठ कडे जाऊन घडी दिल्यावर ते काय म्हणतील? राजा हरिश्चंद्राप्रमाणे माझ्यावरच चोरीचा आरोप करतील का? मलाच दोषी ठरवून शिक्षा देतील का? चोर सोडून संन्यासाला पकडण्याची परंपरा सुरू झाली आहे. अशा विचाराने शंकररावाने ठरवले, काही झाले तरी सत्याची साथ सोडायची नाही. आपल्याला दुसऱ्याचे धन नको, आपले संस्कार आपल्यालाच जपले पाहिजे. शंकरराव पूजा पाठ करून चंदूसेठच्या बंगल्याकडे निघाले. वाटेत जाताना त्यांना सोनार हरिदासाने आवाज दिला, ओ शंकरराव, एवढ्या सकाळी कुठे निघालात? आमच्याकडेही पहा. शंकरराव बैलगाडी थांबवत सोनाराला म्हणाला, चंदूसेठकडे जाऊन येतो. सोनार म्हणाला, काय काम काढलं एवढ्या घाईत? शंकरराव म्हणाले, मला घडी भेटली आहे, ती चंदूसेठची असावी, तर त्यांना परत करून शेताकडे जातो. सोनार हरिदास थोडे लालची. त्यांनी शंकररावांना म्हणाले, चंदूसेठची घडी त्याचे सोने व हिरे माझ्याकडूनच मढवून घेतले आहे. इकडे आण ती घडी, मी पाहतो व इथेच सांगतो ती घडी कोणाची आहे. शंकररावांना हरिदासाचा स्वभाव माहीत होता. ते म्हणाले, सोनार भाऊ, घडी त्यांचीच आहे, मला फक्त त्यांना नेऊन द्यायची आहे. हरिदास म्हणाले, मला दिली तर तुझे फायदेच होईल, मी काय कोणाला सांगणार नाही. शंकरराव म्हणाले, नको फायदा, फायदा तोटा तुमच्या व्यवहारात होतो. मी तर दत्तचरणी सर्व ठेवले आहे. शेतात तेवढे घाम घालून कष्टाची अर्धी भाकरीच. मध्येच हरिदास म्हणाले, म्हणून म्हणतो, घडी मला दिली तर तुझे कष्टाचे दिवस जातील. हे दत्त सेवेचे फल तुला भेटत आहे. हरिदास पुढे म्हणाले, देव देतो तेव्हा तुमच्या सारखी मूर्ख माणसं नको नको करतात व वेळ गेल्यानंतर रडत बसतात. शंकरराव म्हणाले, तुम्ही बोलता ते कदाचित खरेही असेल, पण काय करणार, आमच्या मनाला पटत नाही. चला, मला परत शेतात पण जायचे आहे. चंदूसेठ बाहेर कुठे जाण्या अगोदर मला त्यांनाही भेटले पाहिजे. हरिदास, ठीक आहे, तुझी इच्छा, असे बोलून दोघे निघाले. शंकरराव चंदूसेठच्या बंगल्यावर आले तेव्हा ते बाहेर जाण्यासाठी निघाले होते. बैलगाडी थांबवत शंकरराव म्हणाले, चंदूसेठ, ओ चंदूसेठ. चंदूसेठ.
शंकररावाकडे पाहत थांबले. त्यांनी शंकररावाला विचारले, काय काम काढले? कसली मदत हवी का? शंकरराव कपड्यात गुंडाळलेले घड्याळ काढत, हे तुमचं घड्याळ? चंदूशेठ अवाक झाले. ते आश्चर्याने बोलले, मला वाटले तुम्ही काही गहाण ठेवायला वस्तू आणली असेल, पण हे तर माझी घड्याळ आहे. शंकरराव, हो तुमचंच घड्याळ आहे, उत्साहाने म्हणाले. आमच्या बैलगाडीत पडलेले भेटले. घड्याळाकडे पाहत चंदूशेठ म्हणाले, घड्याळ तर माझीच दिसते, पण. चंदूशेठ बोलायचे थांबले. शंकररावांकडे संशयाने बघू लागले. पण पण काय? शंकररावांनी घाबरतच विचारले, तुला घडी कुठे सापडली म्हणालास? चंदूशेठ विचार करत, बैलगाडीत. चंदूशेठ पुन्हा शंकररावांना विचारले, बैलगाडीत घडी कशी गेली? शंकरराव म्हणाले, असे काय विचारता, तुम्हीच भाताची पोती पाहायला बैलगाडीत चढला होतात. चंदूशेठ, तू म्हणतोस ते खरे आहे, पण ह्या घड्याळातील एक हिरा कमी आहे. शंकरराव थोडे गडबडले, हा काय प्रकार? ते म्हणाले, मला ते काही माहीत नाही. मला जसे घड्याळ भेटले तसेच मी कपड्यात गुंडाळून आणले. तरी पण मी बैलगाडीत एकदा पाहतो, कदाचित गाडीत पडला असेल. असे बोलून शंकररावांनी संपूर्ण बैलगाडी शोधून काढली, पण हिरा कुठे सापडला नाही. शंकरराव चंदूशेठला बोलले, सेठ, मला वाटते हिरा दुसरीकडे कुठे पडला असावा, येथे नाही दिसत. चंदूशेठचा गडी म्हणाला, दुसरीकडे पडला की तू लपवून ठेवला. एका हिरानेही तुझी गरिबी दूर होईल व सेठकडून बक्षीस मिळवण्याचा हेतू आहे. शंकरराव, नाही सेठजी, असं काही माझ्या मनात नाही. मी तर घडी विकूनही श्रीमंत झालो असतो, पण मला फुकटचे न काही नको, मला तुमचे बक्षीसही नको. चंदूशेठ म्हणाले, हे खरे असेल तर तो हिरा शोधून आणून दे. गडी हळूच म्हणाला, घरात कुठे ठेवला असेल तो आणून दे. येथे मला एक विनोदाची गोष्ट आठवली. एका बाईचा मुलगा विहिरीत पडून डुबत असताना एका व्यक्तीने त्याला विहिरीतून बाहेर काढले. त्या बाईने त्या व्यक्तीला जवळ बोलावले. त्या माणसाला वाटले बाई खुश झाली, आपल्याला काहीतरी बक्षीस देईल. तो गृहस्थ त्या बाईकडे गेला. बाई म्हणाली, तुम्ही ह्याला बाहेर काढले? तो माणूस हो म्हणाला. ती बाई म्हणाली, मग ह्याची टोपी कुठे आहे? बुडताना टोपी होती, बुडताना टोपी होती की नव्हती? त्या माणसाला काय माहीत. तसेच शंकररावांना हिऱ्याबद्दल काही माहीत नव्हते, तर ते कसे शोधून आणून देतील? तेवढ्यात सोनार हरिदास तेथे येतो. अरे वा, तुम्ही सर्व येथेच भेटलात सेठजी, तुमच्याकडेच काम होते. सकाळीच एका व्यक्तीने एक हिरा विकण्यासाठी आणला होता. हिरा दाखवत सोनार बोलत होता. मला थोडा संशय आला म्हणून मी तुमच्याकडे घेऊन आलो. चंदूशेठ शंकररावांजवळ जात, अशी कामे करतोस का? तुला मदत करायचे ठरवले तर तू बैमानी करतोस. मध्येच भीमागडी पण बोलला, बैमानी करून इमानदारी दाखवायची चांगली योजना होती. शंकरराव, खरंच हिऱ्याबद्दल मला काही माहित नाही. चंदूशेठने सोनाराला विचारले, हरिदास, कुणी तुम्हाला हा हिरा दिला? हरिदास सोनाराने एकदा भीमाकडे पाहिले, नंतर शंकररावांकडे पाहत, हिरा तर ह्यांनीच दिला, पण ते कबूल होत नसेल तर जाऊ द्या. शंकररावांच्या पायाखालची जमीन सरकली. ते हळू आवाजात बोलले, हे सत्य नाही, सत्य काही वेगळेच आहे. चंदूसेठ चंदूसेठ म्हणाले, ते सत्य तर समोर आलेच पाहिजे. खरे सांगा हरिभाऊ, हिरा तुमच्याकडे कसा आला? चंदूसेठचा वाढलेला आवाज ऐकून हरिदासांना आता थोडी भीती वाटू लागली. ते घाबरत, मी काय खोटा बोलतो? चंदूसेठ हरिदासांच्या खांद्यावर हात ठेवत, तुम्ही खरे व्यापारी म्हणून विचारतो. हिरा अगोदरच चोरीला गेला होता. सोनाराला आता खरंच बोलण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. भीमाने आपली चूक मान्य केली व हिरा चोरल्याची कबुली दिली. चंदूसेठने शंकररावांना बक्षीस देऊन पाठवून दिले. अशा प्रकारे शंकररावांना सत्याचे फल मिळाले. आजची गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आमचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा व इतरांना शेअर करा. डी एम दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम तत्सत.